जळकोट तालुक्यातील मौजे करंजी येथील बौद्ध समाज आणि मातंग समाजाच्या धार्मिक स्थळांची इमारत जातीय द्वेषातून पाडल्याचा गंभीर आरोप करण्यात आला असून या प्रकरणी सरपंच, ग्रामपंचायत अधिकाऱ्यांवर ॲट्रॉसिटी कायद्यानुसार कारवाई करण्यात यावी, तसंच त्याच ठिकाणी नवीन मंदिर बांधून देण्यात यावं, या प्रमुख मागण्यांसाठी जळकोट तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू आहे.
आमरण उपोषण किती दिवसापासून चालू आहे आणि तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत?
जय भीम. उपोषणाचा हा दिवस तिसरा आहे आणि हे उपोषण मौजे करंजी या गावातील समाज बांधवांनी धरलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी मौजे करंजीमध्ये जे मातंग समाज आणि बौद्ध समाज आहे, या दोन्ही समाजाला शासनामार्फत दोन सभागृह भेटलेले होते, पण ते सभागृह 40 वर्षाखाली बांधलेले होते आणि आज ते थोडं जीर्ण झाल्यामुळं समाजाने तो दुर्लक्ष केलं आणि त्याचा गैरफायदा घेऊन गावच्या सरपंचांनी म्हणजे भागवत गणपतराव सोनटक्के आणि प्रशासकीय अधिकारी ग्रामसेवक संजू नागरगोजे यांच्या संगनमतानं ती आज इमारत उद्ध्वस्त केलेली आहे. आणि आमच्या समाजबांधवांचं म्हणणं आहे की जी इमारत पाडलेली आहे ती तुम्ही हुकुमशाही पद्धती वापरून पाडलेली आहे, ती इमारत आम्हाला आज बांधून देण्यात यावी, त्या जागेचा आम्हाला आट तयार करून द्यावा आणि संबंधित दोन्हीही ग्राम विकास अधिकारी आणि सरपंच यांच्यावर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा आणि जे काही आरेरावीची भाषा आंदोलनकर्त्या केलेली आहे त्याचा जरूर विचार करून ताबडतोब त्या दोन्ही व्यक्तींना पदमुक्त करण्यात यावं अशी आमची मागणी आहे आणि ती इमारत आज आम्हाला ताबडतोब आमच्या ताब्यात द्यावी, त्याचा आट तयार करून द्यावा अशी आमची मागणी आहे.
या उपोषणस्थळी प्रशासकीय अधिकारी भेट देण्यास आले होते का?
प्रशासकीय अधिकारी काल भेट देण्यात आलेले होते, पण त्यानं आंदोलनकर्त्याचं कुठलंही म्हणणं ग्राहणं ऐकून घेतलेलं नाही आणि सविस्तर चर्चा काही केलेली नाही.
ओके.
सर, आम्हाला वैद्यकीय अधिकारी काही आम्हाला येऊन तपासायला तयार नाहीत. आमच्या बोलायला ताकद नाही आणि माझं पोट दुखायला लागलेलं आहे.
या उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. हे आमरण उपोषण उद्धव हरिबा गायकवाड, शिवाजी निवृत्ती कांबळे आणि माधव निवृत्ती घोटमुकले हे करत असून उपोषणामुळे त्यांची प्रकृती खालावत चालली आहे. या संदर्भात जागृत महाराष्ट्र न्यूजनं उपोषणकर्त्यांशी संवाद साधला असता उपोषणकर्त्यांनी गंभीर आरोप करत सांगितले की आतापर्यंत प्रशासनाकडून कोणतीही वैद्यकीय तपासणी किंवा सेवा देण्यात आली नाही. तसंच त्यांनी ठामपणे सांगितलं की जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य केल्या जाणार नाहीत तोपर्यंत हे आमरण उपोषण सुरूच राहील. या घटनेमुळे जळकोट तालुक्यामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं असून प्रशासन या गंभीर विषयाकडे कधी लक्ष देणार असा प्रश्न उपस्थित होतोय. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Kamalakar Waghmare, Jalkot, Latur.